वडापाव असो, इडली असो किंवा डोसा असो किंवा साईड डिश म्हणून चपातीसोबतसुद्धा ही चटणी खूप छान लागते. जेवणाची चव अगदी दुप्पट करणारी ही चटणी जर तुम्ही खायला घेतली तर दोन चपात्या नक्कीच तुम्ही जास्त खाल. नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपल्या मनापूर्वक स्वागत करते. तर आज आपण जेवणाची चव वाढवणारी ओल्या नारळाची आणि लसणाची चटणी बनवतोय. ही चटणी बनवण्याकरता इथे मी एक मोठ्या आकाराचा नारळ बारीक स्लाइसमध्ये कापून घेतलाय. जर तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही सुकं खोबरं देखील वापरू शकता. सोबतच वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हा गावठी लसूण असल्यामुळे याच्या पाकळ्या लहान आहेत. वीस ते पंचवीस तिखटवाल्या सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्या. सोबतच लसूण या मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर असा वाटून घेतला आहे. आता यामध्येच ओलं खोबरं घालून घ्यायचं. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामुळे आपलं सर्व साहित्य एकदाच एकसाथ वाटलं जातं. चवीनुसार मीठ घालून जाडसर चटणी वाटून घेऊया. तर अशा पद्धतीने ओबडधोबडच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर जर पाटा वरवंटा असेल तर त्यावरती ही चटणी ठेचून खूप छान लागते. आता आपल्याकडे ही सुविधा नसल्यामुळे मिक्सरवरतीच आपण हे वाटून घेतलं आहे. कढई गॅसवरती ठेवून एक चमचाभर तेल घालूयात. तेल चांगले गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे घालूयात. चटणी बनवताना तेलाचे प्रमाण हे कमीच वापरायचं. मूठभर कापलेली कोथिंबीर घातली. यामध्ये आता वाटलेलं खोबरं, लसूण आणि मिरची घालूया. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही या तिखट मिरचीऐवजी बेडगी मिरची देखील वापरू शकता किंवा दोन्हींचं प्रमाण सम देखील वापरू शकता. या चटणीतील ओलावा जाईपर्यंत चटणी छान अशी परतून घ्यायची. साधारण चार ते पाच मिनिट ही चटणी मी परतवून घेतली. तर यामध्ये अजून थोडासा ओलावा आहे. हा ओलावा जाईपर्यंत चटणी आपण परतवून घेऊया. चटणीमध्ये जर ओलावा राहिला तर चटणी लवकर खराब होते. याकरता आपल्याला चटणी चांगली कोरडी होईपर्यंत परतवून घ्यायची आहे, जेणेकरून ही चटणी दहा ते पंधरा दिवस व्यवस्थित फ्रीज बाहेर टिकेल. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पुढील येणाऱ्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. असं केल्याने माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि येणाऱ्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच रेसिपी जर आवडत असेल तर एक लाईक नक्की करा. तर आपली ही चटणी झालेली आहे. नऊ ते दहा मिनिट ही चटणी परतवण्याकरता लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त अशी झणझणीत आपली चटणी तयार झाली. चटणी डब्यात भरण्यापूर्वी ही ताटावरती काढून पूर्णतः थंड करून घ्यायची, नंतरच ही हवाबंद डब्यात ठेवायची. चटणी बनवायला नऊ ते दहाच मिनिट लागतात. ही चटणी तुम्ही वडापाव, डोसा, इडली किंवा साईड डिश म्हणून सुद्धा चपातीसोबत सुद्धा ही चटणी खूप छान लागते. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.